पुत्र गोकुळात वाढतोय, हे कसं शक्य आहे? पिताश्री उग्रसेन आणि माता पद्मावती यांच्या उदरी माझा जन्म झाला. मथुरेचा राजा उग्रसेन यांचा ज्येष्ठ पुत्र कंस म्हणून मी नावारूपाला आलो. सुरसेन राजाचा विस्तार करण्यासाठी पिताश्री म्हणत होते, राज्य व्यवहारात लक्ष घाल, राज्य हातात घे. पण लक्ष का घालावे? कुंकर वंशात जन्माला येऊन आम्ही पिताश्रींच्या गुलाम म्हणून जगायचे हे आम्हाला पटतच नव्हते. त्यात आम्ही 14 भावंड, पण हे राज्य आपणास मिळावे हीच मनात इच्छा होती. हे राज्य मिळवण्यासाठी मी काहीही करण्यास तयार होतो. माझ्या अर्धांगिनीच्या पिताश्री जरासंध यांच्या मदतीने मी उग्रसेन राजाला राजगादीवर हटवून कारावासात टाकले आणि सुरसेन राजाचा राज्य कारभार हाती घेतला आणि मी राजा झालो. मथुरेचा कंस राजा झालो. <laughs> पण हे नियतीला मान्य नव्हते असंच म्हणावं लागेल. स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेता घेता काळाने मात्र माझ्याच घरी जन्म घेतला आणि तो काळ कोणी नसून माझ्याच बहिणीचा म्हणजे देवकीचा आठवा पुत्र माझा वैरी, हे कसं काय शक्य आहे? जरी ह्या लोकी सारे देव जरी एकत्र आले ना तरी मला मारणं शक्य नाही. ह्याच हाताने मी देवकीची 6 बाळके मारली. सातवे बाळ आकाशात कडकडाट गेले. आणि आता काय म्हणे, माझा वैरी देवकीचा आठवा पुत्र गोकुळात वाढतोय. अरे बालका, तुला या भूतळावर राहण्याचा अधिकारच नाहीये. हे सर्व ऐकताच पायाची आग मस्तकात पोहोचते. पारेकरी,
काय सेवा करावी?
तुम्ही आताच्या आता गोकुळात जा. जेवढी बालका जन्माला आलीत, जेवढी बालका नवजात बालका जन्माला आलीत.